ठरवू.
सोमवारी शपथविधी, वानखेडे स्टेडियमवर
दादा, शपथविधी कधी असणार आहे?
शपथविधी कुठे पार पडणार आहे?
सोमवारी
चाचपणी सुरू आहे का?
शपथविधी कधी पार पडणार आहे?
शपथविधी देशाची आर्थिक राजधानी मुंबई आहे आणि महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे, तिथं शपथविधी पार पडला जातो.
वानखेडे स्टेडियमवर शपथविधी होतोय.
काय
वानखेडे स्टेडियम.
वानखेडे स्टेडियमवर शपथविधी होते.
वानखेडे स्टेडियमवर शपथविधी होतोय अशा पद्धतीची माहिती मिळते.
तुला कोणी माहिती देत रे? आम्हालाच माहिती नाही, तुला बरी माहिती मिळाली.
दादा, कधी होणार आहे पण?
निकाल आलेला आहे, त्याचा अर्थ महाविकास आघाडीला आणि खास करून संजय राऊतांना सरप्राईज गिफ्ट म्हणायचं का?
नाही, नो कॉमेंट्स. ते काय झालंय, ते आज इतके म्हणजे त्यांचा मनस्ताप झालाय, त्यांना काय बोलावं आणि काय करावं काही सुचेना, ते त्याच्यामुळे त्यांचं त्यांना लकला.
दादा, तुमच्या विजयानंतर शरद पवारांकडनं तुम्हाला शुभेच्छा आल्यात का या विजयानंतर काही?
नो कॉमेंट. नाही, मला अमित शहांच्याकडनं शुभेच्छा आल्या, माझ्या आईकडनं शुभेच्छा आल्या, ज्या ज्या बहिणींनी माझी कामं केली त्या तिन्ही बहिणींकडनं मला शुभेच्छा आल्या, म्हणजे माझ्या मुलांच्याकडनं आल्या, माझ्या पत्नीकडनं आल्या, अशा सगळ्यांच्याकडनं मला शुभेच्छा आलेल्या आहेत.
सुप्रियाताईंकडनं, शरद पवारांकडनं?
माझ्या कार्यकर्त्यांच्याकडनं आल्या, तुझ्याकडनं आल्या, असं अनेक दुपारी सगळे भेटायला आले होते तेव्हा तुम्ही सगळ्यांनी मला दिल्या ना शुभेच्छा, दिल्या की नाही? तर त्याच्यामुळे तुमच्या शुभेच्छांचा मी स्वीकार केलेला आहे.
दादा, हिंदी में बता दीजिए आज.
हा बरे, अजून सागरचं व्हायचं. सागर.